नमस्कार. आज आपला आवाजचा वर्धापन दिन कार्यक्रमाच्या निमित्त मी काही येऊ शकलो नाही. कामाच्या निमित्ताने मी जरा बाहेरगावी आले असल्यामुळं मला आज जुन्नरमध्ये यायला जमलं नाही. पण आपला आवाजचा वर्धापन दिन साजरा होत असताना मला अत्यंत आनंद होत आहे. आपला भारताचं जे काही लोकशाही आहे ती चार स्तंभावर अवलंबून आहे: शासन, प्रशासन, न्यायव्यवस्था आणि पत्रकारिता. शासन कायदे बनवतं, प्रशासन त्याची अंमलबजावणी करते, न्यायव्यवस्था त्या कायद्याच्या व्यवस्थेमध्ये नेमकी पालन होतं का नाही त्याच्यावर लक्ष ठेवतं आणि पत्रकारिता या सगळ्यांवर देखरेख ठेवून या भारताच्या प्रत्येक नागरिकापर्यंत या सगळ्या गोष्टी पोचल्या पाहिजेत याचं अत्यंत उल्लेखनीय काम ही पत्रकारी पत्रकारिता करत असते. आणि म्हणून पत्रकारितेच्या माध्यमातून काही लोक चांगले काम करतात, काही या पत्रकारितेचा गैरफायदा घेतात. पण आपला आवाज मला एक विशेष कौतुक करायचं आहे की आजपर्यंत एक वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांनी इतकं उल्लेखनीय आणि चांगलं काम केलेलं आहे. ते होईल का नाही, करेल का नाही हा प्रश्न सर्वांच्या मनात होता. पण त्या आपला आवाजच्या सर्वच टीमनी, मग अतुल परदेशी असेल, सुरेश वाणी असेल किंवा त्यांची सर्व टीम असेल, त्यांनी इतकं चांगलं काम केलेलं आहे की वर्षभराच्या कालावधीमध्ये ते अत्यंत लोकप्रिय झालेले आहे. मग जुन्नर तालुक्यामधले अनेक जे प्रश्न असतील, मग त्याच्यामध्ये माती चोरी प्रकरण असेल किंवा रेशनिंगचा घोटाळा असेल किंवा अन्य ठिकाणी प्रशासन किंवा शासनाच्या माध्यमातून ज्या ज्या गडबडी होत असतील किंवा जे लोक चांगले काम करतात त्याच्या मागे उभे राहून त्यांना प्रसिद्धी देण्याचं काम आपला आवाजने अत्यंत चांगल्या पद्धतीने केलं. एक पारदर्शक पत्रकारिता कशी असली पाहिजे ती आपला आवाज म्हणून शिकण्यासारखं आहे. आणि म्हणून आपला आवाज लोकप्रिय होण्याचं कारणच त्याची ट्रान्सपरन्सी आहे. आणि चांगल्या लोकांची पाठीशी आपला आवाज उभे राहिलं तर चांगल्या लोकांना अधिक चांगलं काम करण्याचं बळ हे निश्चितच मिळतं. कारण शाबासकीची थाप आपण जे करतोय ते लोकांपर्यंत पोचून चांगल्या पद्धतीने आम्ही काम करतोय हे जर तिकडे गेलं तर त्यांचा हुरूप अजून चांगला वाढतो. आणि या पद्धतीने आपला आवाज खूप मदत समाजकार्य करणाऱ्या, राजकारण करणाऱ्या हे लोकांना मिळत असतं. जो राजकारणी, जो पुढारी, जो समाजकारणी या समाजाचं मी काहीतरी कर्तव्य आहे या भावनेतून काम करतो किंवा या कर्तव्याची जाणीव मला आहे, पण अत्यंत हुशारीने कशा लबाडीने तो खऱ्या अर्थाने काम करत असतो, त्याचे कान ओढण्याचं काम पण वेळोवेळी आपला आवाजच्या टीमने केलेलं आहे. म्हणून एक चांगल्या पद्धतीचं पत्रकारिता नेमकी काय काय केलं पाहिजे ते सर्व गुण संपन्न असणारी हा न्यूज चॅनल आहे. त्याच्यामुळे तो अधिकच लोकप्रिय होत आहे. माझ्या त्यांना कायमच्या शुभेच्छा आहे.
या शुभेच्छांबरोबर या आपला आवाजच्या टीमला ज्या ज्या अडचणी येतील ते माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल किंवा प्रशासनाच्या पातळीवर असेल किंवा अन्य ज्या गोष्टी असेल, मी कायम अतुल परदेशी आणि सुरेश वाणी यांच्या मागे खंबीरपणे उभा आहे. पुन्हा एकदा आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने, आमदार वल्लभशेठ बेनके, आमच्या पूर्ण संघटनेच्या वतीने आपल्या आवाजच्या सर्व टीमला मनपूर्वक शुभेच्छा देतो.